MavalSatya लाईव्ह बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. प्रशांत भागवत युवा मंचाच्या वतीनं इंदुरीत महामिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार, आमदार सुनील शेळके, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष गणेश खांडगे यांच्यासह अनेक मान्यवर या महामिनिस्टर कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. प्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांची देखील या सोहळ्यामध्ये उपस्थिती असणार आहे. याशिवाय भाग्यशाली महिलांना हेलिकॉप्टरने पुण्यदर्शन घडवून आणलं जाणार आहे. प्रशांत भागवत युवा मंचाने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाची जय्यत तयारी इंदूरच्या प्रगती विद्या मंदिराच्या प्रांगणामध्ये पाहायला मिळते.
मी इंदोरी गावचा सरपंच संदीप ढोरे. प्रशांतदादा युवा मंचच्या वतीने पहिल्यांदाच इंदोरी गावामध्ये महिला दिनानिमित्त महामिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी इंदोरी गावातील आणि पंचक्रोशीतील सुमारे 5000 महिला सहभागी होणार असून कार्यक्रमाची तयारी गेल्या 8 दिवसापासून चालू आहे. या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं मी आपल्याला आवाहन करतो.
रोहन भापकर, राहणार इंदोरी. 8 दिवसापासून चालू आहे. कृषीतील महिला आणि त्यांनी यामध्ये सहभागी व्हावं आज.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.